नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोमध्ये बावीस व पंचवीस दिवसाचा प्लॉट यासाठी आपण आज फवारण्या सांगणार आहोत. या दोन फवारण्या सांगणार आहोत, याचे पूर्ण आपण महत्त्व सांगणार आहोत की या फवारण्या का घेतल्या गेल्या पाहिजे. तर मित्रांनो, जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपला व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण जी बावीसाव्या दिवशी जी फवारणी घेतली आहे ती फवारणी मुख्यतः फुटवे व फुलकळी वाढणे यासाठी, तसेच फुलकळी सेटिंग, तसेच करपा, भुरी, लिपस्पॉट, ब्लाईट अशा रोगांवर आपण रामबाण उपाय उपायासाठी आपण ही फवारणी घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपण कवच या बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. तर या कवच या बुरशीनाशकामध्ये आपल्याला वेदरस्टिक तंत्रज्ञान हे बघायला मिळते. या कारणाने आपल्याला पिकावर हे जास्त काळ टिकून राहण्याचे काम करत असते, जेणेकरून या कवच या बुरशीनाशकाचे आपल्याला दीर्घकाळ रिझल्ट हे बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपण जी बावीसाव्या दिवशी जी फवारणी घेतली आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या उत्पादनांचा वापर केला आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. तर याच्यात मुख्यतः आपण कवचचा वापर केलेला आहे, त्यानंतर आपण लिवोसिन या उत्पादनाचा वापर केलेला आहे व तिसरं जे उत्पादन आहे ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस. तर मित्रांनो, आपण याची डिटेल्स माहिती बघून घेऊया. तर कवच या फंगीसाईडमध्ये, या बुरशीनाशकामध्ये आपल्याला क्लोरोथायनोनिल आपल्याला पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला घटक हा बघावयास मिळतो. तर मित्रांनो, याचा वापर आपल्याला करपा, भुरी, तसेच लिपस्पॉट, तसेच ब्लाईट्स अशा अनेक प्रकारच्या आपल्याला रोगावर याचा वापर याचा वापराने आपल्याला प्रतिबंध मिळत असतो. त्यानंतर लिवोसिन लिवोसिन आपल्याला याच्यामध्ये जर घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला क्लोरोमॅक्वेट क्लोराईड आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतो. तर मित्रांनो, लिवोसिनचा वापर हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये करत असतो. तर याच्या वापराने आपल्या जो टोमॅटोचा प्लॉट आहे याचा शेंडा स्टॉप होतो व आपल्या टोमॅटोच्या प्लॉटची फुटव्यांची संख्या ही वाढत असते. त्यानंतर फुटवे वाढले तर आपले फुलकळी पण वाढणार आहे, तसेच आपली फुलाचे फळात रूपांतर पण होण्यास जलद गतीने आपल्याला याची फार चांगली मदत होणार आहे. त्यानंतर जे झिरो बावन्न चौतीस आहे याचे पण काम तसेच आहे. तर झिरो बावन्न चौतीस पण शेंडा स्टॉपिंग करते. त्यानंतर याच्यात फॉस्फरसची मात्रा बावन्न टक्के असल्या कारणाने याचा आपल्याला फुलकळी व फुटव्यांसाठी चांगल्या प्रकारे मदत होत असते. व जो चौतीस टक्के जो पोटॅश आहे या पोटॅशच्या घटक असल्या कारणाने आपल्या फळाची साईज पण होण्यास आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होत असते. तर मित्रांनो, या बावीसाव्या दिवशी याचे जर प्रमाण बघायला गेलो या फवारणीचे, तर आपल्याला कवच दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्राम वापरायचे आहे. तसेच लिवोसिन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला शंभर मिली वापरायचे आहे. त्याचनंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीस आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्राम वापरायचे आहे. तर मित्रांनो, ही झाली पहिली फवारणी. याचनंतर आपण दुसरी फवारणी बघणार आहोत, जी आपल्याला पंचवीस ते सव्वीसाव्या दिवशी आपल्याला घ्यायची आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण एक बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे, एक कीटकनाशकाचा वापर केलेला आहे व आपण सिलिकॉनचा वापर केलेला आहे. तर ह्या स्टेजेसमध्ये मुख्यतः अळ्यांची संख्या जर जास्त प्रमाणात वाढली तर आपल्याला पुढे फार प्रमाणात नुकसान होण्याचे चान्सेस बहुधा होत असतात. यामुळे आपण अळीनाशक यामध्ये घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा डिटेल्स माहिती बघूया. तर याच्यामध्ये आपण पहिले जे बुरशीनाशक वापरलेलं आहे ते म्हणजे टेबुका. आता तुम्हाला दाखवतो. तर हे टेबुका हे बेस्ट ॲग्रोलाईफ या कंपनीचे उत्पादन आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन घटक बघायला मिळतात. तर याच्यात मुख्यतः आपल्याला टेबुकोनाझोल आपल्याला सहा पॉईंट सात टक्के तसेच कॅप्टन असे दोन घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. एक घटक आपल्याला नेटिओ या बुरशीनाशकामध्ये आपल्याला बघायला मिळतो व दुसरा आपल्याला ताकद या बुरशीनाशकामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तसेच आपल्याला आदामाचे शामीर पण याच कंटेनचे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हे दोन कंटेन आपल्याला एकत्र असल्या कारणाने आपल्याला भुरी, करपा तसेच पानावरील ठिपके अशा अनेक प्रकारच्या रोगांवरून या उत्पादनापासून आपल्याला फायदे मिळतात. तर मित्रांनो, या टेबुका या टेबुका या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला साधारणतः दोन मिली आपल्याला प्रति लिटर पाण्यात करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्येच आपल्याला जो कॅप्टन हा घटक आपल्याला याच्यामध्ये ॲडिशनल आहे, तर याच्या कारणाने आपल्याला जे आपल्या पानावरील जे डाग असतात, त्यानंतर फळकूज असते, अशा प्रकारचे रोगांपासून आपल्याला या उत्पादनापासून आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर आपण एक दुसरं कीटकनाशक वापरलेलं आहे यामध्येच. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण एक लार्वा हे उत्पादन वापरलेलं आहे. तर या लार्वामध्ये <laughs> आपण जर घटक बघायला गेलो तर मित्रांनो, हे मार्केटमध्ये नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, तर याचे पण रिझल्ट फार चांगले आहे. तर याच्यामध्ये आपण घटक बघायला गेलो तर याच्यामध्ये आपल्याला ॲनानास सीड्स आपल्याला पंधरा टक्के, तसेच फिश ऑइल आपल्याला सत्तर टक्के व बाकीचे अदर एन्झाईम्स आपल्याला यामध्ये बघायला मिळतात.
तर याचे प्रमाण जर आपण बघायला गेलं तर हे आपल्याला सगळ्याच अळींवर चालते. तर मित्रांनो, याचे जर प्रमाण बघायला गेलं तर आपल्याला झिरो पॉईंट पाच मिली आपल्याला प्रति लिटर पाण्यात हे वापरायचे आहे. त्यानंतर आपण सिलिकॉनचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, आपण हे एस आर पी नावाचे सिलिकॉनचा वापर केलेला आहे. या सिलिकॉनचा वापर केल्याने आपल्याला <coughs> आपल्या टोमॅटो पिकामध्ये काळोखी तसेच आपल्या रोगांवर रोग प्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम हे सिलिकॉन करत असते. तर या सिलिकॉनचा वापर आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण साधारणतः पाचशे ग्रॅम आपण केलेला आहे. तर मित्रांनो, अशी आपण फवारणी घेतलेली आहे. एक बावीसाव्या दिवशी, एक पंचवीसाव्या दिवशी आपण फवारण्या घेतलेला आहे. तर माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.